नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. सध्या आता आषाढाचा महिना चालू आहे, आखाडाचा आखाडचा महिना चालू आहे आणि भरपूर असा पाऊस आहे यावर्षी एकदम छान. तर आता या पावसामध्ये आपल्याकडे अशी पद्धत आहे महाराष्ट्रामध्ये की किमान तीन वेळेस तरी काहीतरी तळून तळण केलंच पाहिजे. तर त्यासाठी मी आज एक करंजाचा बेत आहे ज्या की वेगळ्या पद्धतीचे आहेत. तर त्यासाठी पीठ मी एक तास झालं म हे करून ठेवलं आहे, मळून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये त मैदा टाकलेला आहे थोडासा, एक दोन वाटी मैदा आहे, नंतर अर्धे वाटीपेक्षाही कमी रवा आहे आणि थोडंसं मीठ टाकून तेलाचं एक चार पाच चमचे टेबलस्पून तेल टाकून असं मऊ असं मळून घेतलेलं आहे आणि चांगलं भिजत ठेवलं आहे. तर आपलं पीठ एकदम छान नरम झालेलं आहे आता. तर आपण आज करंजाना थोड्याशा वेगळ्या करणार आहेत, थोड्याशा पडद्याच्या करणार आहेत, लेअरवाल्या. तर त्यासाठी असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आपण जसे चपातीला बनवतो ना फुलक्यासाठी वगैरे तसे बनवलेले आहे मीडियम साईजचे, असे एक उंडा घेऊन, कारण मी याच्या थोड्याशाच तुम्हाला करून दाखवणार आहे, बाकीचं मला थोडंसं वेगळं करायचं आहे, त्यासाठी पीठ मी जास्तीचं मळून घेतलेलं आहे. तर आता हे असं आपण जे पाच गोळे बनवलेले आहेत ते असं हलक्या हाताने एकदम लाटून घ्यायचे, पाचीच्या पाची लाटून घ्यायचे आणि एकदम पातळ लाटायचं नाही बरं का, थोडंसं असं मीडियमच ठेवायचं, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. म्हणजे आपण चपाती करतो त्यापेक्षा थोडंसं असं जाड ठेवायचं आहे. तर या अशा पद्धतीनं आपण ह्या आकाराच्या आपण लाटून घेणार आहेत सगळ्याच. अशा पद्धतीनं जर आपण करंजा जर केल्या ना तर एकदम छान असे पडदे पण छान पडतात आणि खूप असं म्हणजे खुसखुशीतपणा येतो. त्यासाठी दिवाळीमध्ये आपल्याला जास्तीचा फराळ करायचा असतो, त्याच्यामुळे एवढं काही जास्त करणं होत नाही ना. असं अधूनमधून कधी करायचं झालं महालक्ष्मी किंवा असं कधी मध्ये खावं वाटलं किंवा असं आषाढ महिन्यात वगैरे, तर अशा वेळेला थोडंसं करायचं असतं, त्यामुळे आपण हे असं करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण काय केलेलं आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये ना थोडासा मैदा टाकलेला आहे आणि तो मैदा टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे वाटीमध्ये आणि एका चमचीनं चमच्यानं त्याच्यावर आपण असं पसरून घेतो आहे. हे जे आपण लाटून घेतलेले चपात्या आहेत ना त्याच्यावर असं लाटून घेणार आहे, लावून घेणार आहेत ते असं पूर्ण चमच्याच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर परत आपण दुसरी जी आपण चपाती अशी लाटून घेतलेली आहे त्याच्यावर पण आपण हेच प्रक्रिया करणार आहेत. अशा पद्धतीनं पाचही पण आपण चपाती एकावर एक असं ठेवणार आहेत ह्या लाट्या आणि त्याच्यावर अशा हे लावून घेणार आहे. तूप आणि मैदा टाकून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते लावणार आहेत. हे अशा पद्धतीनं केल्यानंतर एकदम म्हणजे आता खूप म्हणजे खूप खुसखुशीत होतात, जे की असं तोंडामध्ये टाकल्याबरोबर करंजी एकदम असं तुटली जाते, एकदम खुसखुशीत एकदम होते. तर अशा पद्धतीनं तुम तुम्ही नक्की करून बघा. तर बघा तुम्ही पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर तुमच्या लक्षात पण येईल की कसं पडणार आहे काय नाही. आणि आपण हे करंजा करण्यासाठी जे याच्यामध्ये सारण तयार करतो किंवा इकडं आमच्याकडे मराठवाड्यामध्ये बाकूर म्हणतात त्याला रव्याचा, तो पण मी ऑलरेडी तयारच करून घेतलेला आहे. मी फक्त तुम्हाला हे पडद्याच्या करंज्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. तर हे एकावर एक आपण पाच पूर्ण हे लाट्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि मैदा मैदा आणि तुपाचं जे हे करून घेतलं होतं वाटीमध्ये मिक्स मिश्रण ते लावून घेतलं एकमेकावर आणि छान हलक्या हाताने थोडासा दाब द्यायचा आणि असा रोल करून घ्यायचा एकदम छान. आणि नंतर एका सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्हाला जसं सोपं पडेल तसं एकसारखं का कापून घ्या, उलथनं सुई किंवा काही कशाने घेऊ शकता किंवा दोरा वगैरे त्याच्याने जरी घेतलं तरी हे असं बघा किती छान असे मध्ये पडदे सुटलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने हे आपल्या झाल्या करंज्याची पारी, त्याचा उंडा झाला. तर तो आता असा घेऊन सरळच आपल्याला असा एकदम हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा आहे, एकदम मस्त असं लाटून घेता घ्यायचं. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि नंतर आपण हे तळून घेणार आहे. तर हे आपण तयारच करून घेतलेलं आहे बाकूर. तर हे मी काय रव्याचा बाकूर नाही, हा याचा बाकूर आहे, हा तिळाचा आहे. तीळ आणि गूळ वाटून घेतलेले, तीळ भाजून घेतलेत आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे, बाकी याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही. तर आपण ह्याचं करणार आहे. आणि रव्याचा वगैरे बा बाकीच्या जे करंज्या आहेत त्या मी रव्याच्या करणार आहेत थोड्याशा, पण हे तिळाचं थोडंसं वाटण होतं तर ते त्याच्यासाठी मग मी हे तुम्हाला पडद्याच्या ह्या करंज्या करून दाखवणार आहे. तर हे आपण आता जेवढं आपल्याच्यानं बसवणं होईल त्या पारीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये तेवढं बसवायचं, छान असं दाबून घ्यायचं एकदम. आणि जे बाजूच्या कडा आहेत त्या पण आपण अशा छान असं दाबून घ्यायच्या आहेत, कारण ह्याला आपण लाटते वेळेस किंवा मध्ये पीठ वगैरे काही टाकलेलं नसल्यामुळे हे करून चिटकलं जातं लगेच. आणि आपलं जे पीठ भिजवून ठेवलं होतं ना ते खूप वेळ मुरलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये एक चिकटपणा आलेला असतो, त्यामुळे हे सहज चिटकतात. तर एक आता करंजी हातावरच मी मोड घालून करून घेतलेली आहे आणि दुसरी मी तुम्हाला साच्यामध्ये करून दाखवते. म्हणजे दोन्ही पद्धतीने तिन्ही पद्धतीनं करता येतात, अशी मोड घातलेली किंवा मग हे साच्यामध्ये किंवा मग असं सहज नुसतं आपलं प्रेस करून जरी ठेवून दिल्या तरी पण छान होतात.
पण हे असं साच्यामध्ये केल्यानंतर असं थोडंसं वेस्ट पीठ पीठ जास्त निघतं, परत नंतर तोच कुटाणा डबल होतो. त्यामुळं शक्यतो हाताने मोड घातलेलीच छान, किंवा मग थोडंसं हाताने प्रेस केलं ते पण चांगलं, पण दिसायला ह्या सुंदर दिसतात. तर तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करा. तर हे मी एवढ्या करून घेतलेल्या आहेत. बघा किती एकदम भरपूर असं सारण भरलेलं आहे. तर आपण हे आखाड महिन्यासाठी हे तळण तळून घेणार आहे. तर छान एकदम तेल आपण गरम करायला ठेवायचं आहे, चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि गरम झाल्यानंतर थोडंसं कमी गॅस करायचा आहे, मध्यम गॅस करायचा आहे. आणि नंतर मध्यम गॅसवर आपल्याला एक एक असं एकदम अलगद हाताने सोडायची आहे करंजी आणि छान एकदम गोल्डन ब्राऊन कलरवर खमंग अशी तळून घ्यायचं आहे. आणि उलटा पलटा करते वेळेस पण एकदम हलक्या हातानं करायचं आहे, कारण आपण असे पडद्याचं केलेलं आहे, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ते तुटण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे खूप असं केअरफुली करून घ्यायचं आहे आपल्याला हे. अशा पद्धतीनं बघा किती छान असे पडदे पण सुटायला लागलेले आहेत, दिसत असतील. आणि छान असे फोडं आलेत म्हणजे आपले हे करंज्या तयार झाल्यात. बघा पडदे दिसत असतील तुम्हाला. खूप म्हणजे खूप छान होतात अशा करंज्या. तर कधी करायचं असेल तर अशा पद्धतीनं पण एक वेळेस करून नक्की बघा, नक्की सगळ्यांना आवडतील. थोडीशी वेगळी पद्धत. तर याच पद्धतीनं आता हे दुसऱ्या पण मी करंज्या पूर्ण अशा तळून घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो बघा किती छान झालेत, कसे पडदे पण छान सुटलेत. कशी वाटली तुम्हाला ही माझी वेगळी थोडी पडद्याच्या करंज्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. बघा दिसत आहेत ना. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you.